नमस्कार मित्रांनो, आज इथं आम्ही आलो शूटला. हल्दीचं शूट आहे. नादाला इकडे असिस्ट करायला. ऐक दादा,
Hello, good morning.
शुभ सकाळ. रिसॉर्टमध्ये शूटिंग आहे, रिसॉर्टमध्ये. एक सेकंड मला दाखवतो. इथे हे ठेवलं आहे बॅग्स. रिसॉर्ट
रात्री जरी आलीस ना तर आपण झालं नक्की.
काय बोललो?
तू लवकर आहे.
रिसॉर्टमध्ये शूट शूट आहे आज. आज आम्ही लोक ते बघू शकता, आम्ही अशक्य सुंदर असे. ठीक आहे, तुम्हाला डायरेक्ट आता शूट, तू आणि मी.
आम्ही म्हणजे कोण? हम्म? नक्की बोलायचं काय? नंतर बोलतोस की असा मी. नक्की बोलायचं काय तुला?
<laughs> मला मला काय नाही बोलायचं.
हम्म? म्हणजे नाही नाही, तुला नक्की काय बोलायचं सांग जरा.
आता मी
हम्म? म्हणजे मी सुंदर नाही? म्हणजे मी सुंदर नाही?
आहेस.
मग
आम्ही आम्ही बोललो.
तुम्ही काय बोललात? बोल लवकर, बोल लवकर बोल. हम्म?
आम्ही असे अशक्य सुंदर.
आम्ही नंतर वापरलास, पण तू आधी तू बोलला अशक्य असं सुंदर मी.
नाही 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 नाही
हां, बोल ना. म्हणजे मी सुंदर नाही? तू एकटा सुंदर आहेस म्हणजे?
आहेस आहे आहेस.
हं? तू एकटा सुंदर आहेस म्हणजे?
मित्रांनो, तुम्हाला डायरेक्ट आता मी शूट दाखवतो, तोपर्यंत
कसला शूट?
समर्पयामि. त्वं गृहाण परमेश्वर. प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः.
चाललंय शूट, सिनेमॅटिक शूट. गेले फोटो.
नैवेद्यमध्ये प्राशनार्थे पानीयं समर्पयामि. प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः.
चाललंय शूट, शूट सूर्यफूल. हा
द्या ना, इकडे बघा, इकडे बघा. हा, रितेश, रितेश, रितेश.
मित्रांनो, घेतलाय थोडासा ब्रेक, कारण आता होणार आउटफिट चेंज. होणार हल्दीचा आउटफिट आणि होणार हल्दी चालू. थोडे पहिले विधी झाले, आता नंतर डायरेक्ट हल्दी चालू होईल. तोपर्यंत करूया विश्रांती, कारण काल रात्रीच खूप जागलोय. एडिटिंग करत होतो तीन वाजेपर्यंत. माझ्या डोळ्यांवर दिसत असेल तर जरा झोपूया, क्षणभर विश्रांती घेऊ, परत शूटला चालू करू. तोपर्यंत बाय.
इथे क्लोज आहे असं.
चाललंय शूट.
इथून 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 इथे ये, इथे
ड्रेस मी
इथे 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 टर्न हो, हो, टर्न टर्न.
सूर्यफुलाचा पत्नी दिसतंय तुम्हाला.
चल जायचं, हात सरळ कर. हा, परत चालायचं आपल्याला basically. Ready, one two three, चल सरळ.
हो हो
खूप सुंदर. ठीक आहे, तुला भेटला हा?
मिळाला मिळाला, घेतला घेतला.
हा
दादा हाय कर.
ये इथे श्वेता, तू इथे बस. हा बस. होय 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 होय, Shweta Shweta, one two three go. परत उचला. काय शिवम दे
वाटून घ्या.
हो
नमस्कार मित्रांनो, फायनली आम्ही पॅकअप करून चाललोय घरी. गाडी लावली बघा कुठे जंगलात. वाव, चाललोय शूट करून त्या घरी. बघू शकता तुम्ही. अभी हम जाएंगे हमारे घर. इधर आए थे हम लोग. आम्ही इकडे आलेलो. इकडे या भाऊचं पण लग्न झालेलं, तुम्ही याला ओळखत असाल, तन्मय पाटेकर. ओके, त्याचं पण लग्न झालेलं आहे तिकडे. तर त्याच प्रॉपर्टीमध्ये आलो आम्ही आता. हा होती हल्दी, तर आम्ही शूट. आता चाललोय घरी. दादा बसो एक सेकंड. हा बस. हा एक खूप दिवसांनी आलोय शूटला असंच करायला. वो मला वाटतं.
चलो भेटू ये सुंदर.
चला चला भेटू. नक्की नक्की नक्की.
चल चल चल,
चला.
तो म्हणतो चलो.
चलो बाय बाय बाय.
हा
हा, ब्लॉग चालू आहे.
तो ब्लॉग तो करतो, ब्लॉगिंग करतो, शॉर्ट शॉर्ट्स करतो आणि नवीन चालू केला आता. चलो
चलो एन्जॉय.
चल. हा
मी करतो, विवेकला करतो कॉल. मला फोन दे, मला फोन दे जरा.
हा हा देतो. चला तर मित्रांनो, आता भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टेक केअर, गुड बाय.